है।
जी.
ये है एक राजू वाघ करके है.
हाँ.
हाँ, ये है. राजू, आपने कितने लोगों की जान बचाई?
नौ हजार लोगों को आप हॉस्पिटल लेके गए हैं, वाह.
हाँ, और ये मैं इसको तीस साल से जानता हूँ.
तुमचे वेगवेगळे उपक्रम तुम्ही लोकांकरता चालवता. म्हणजे पण राजू भाऊ, पुढला प्रश्न मला तुम्हाला तोच विचारायचा आहे. ही जी हल्ली गाडीवरती जात जात रील काढण्याची जी काही फॅशन आहे ती अंगलट येते बरं का, ते दिसतंय. म्हणजे त्याचंही प्रमाण तुम्हाला नागपूर परिक्षेत्रामध्ये दिसतं?
दिसतंच. जिथे कॉलेज परिसर आहे त्या भागात जास्त हा प्रकार चालतो. अम, त्याच्यासाठी अम, मला असं वाटतं की अ, एक फॉर्म्युला तयार केला पाहिजे.
काय फॉर्म्युला असला पाहिजे तो?
वाहतूक नियम पाळणारा, वाहतूक नियम न पाळणारा, त्याचे पर्सेंटेज तयार केले पाहिजे की किती लोक वाहतूक, म्हणजे जो नियम अ, तोडतो ते समजा आणि किंवा अपघात होतो ते पंच्याऐंशी टक्के आहे म्हणतात, मग उरलेले पंधरा टक्के हे वाहतूक नियम पाळतात.
बरं. हम्म.
पण यांची कुठे सहनिशा झाली आहे की हे पंधरा टक्के कोण आहे?
हम्म.
नाही. तर त्याच्यामुळे अ, शहर त्याच्यातनी विभागणी करून अ, या लोकांना शोधता येईल आणि जे बदमाशी करतात, बेधडक वाहन चालवतात त्यांना दंडित करता येईल, त्यांना सुधरवता येईल.
हम्म.
तर अ, ते अ, संयुक्त विद्यमाने मी सारखं म्हणेल की ते करणं शक्य आहे मला असं वाटतं. आणि मी त्याची अ, खूप वर्षापासून तयारी करतो. दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आमच्या एका कार्यक्रमात आले होते.
जी.
त्यांनी सांगितलं होतं की वाहतूक नियम ही वा- पाळणे ही जीवन पद्धती, अ वे ऑफ लाईफ, जीवनशैली बनणे पाहिजे. मला तेवढं काही कळलं नव्हतं, पण ते कळवण्यासाठी मी त्याच्या पाठीमागे लागून राहिलो त्या तीन शब्दाच्या मागे, आणि त्याच्यावर खूप मी अभ्यास केला. आता मला असं वाटतं की मी त्याच्यावर जेवढं रिसर्च केलेलं आहे तर त्याच्यानुसार मी माझा एक फॉर्म्युला तयार केलेला आहे की बाबा ह्या पद्धतीने अं, रस्ते अपघात कमी होऊ शकतात, वाहतूक नियम पाळणाऱ्यांची संख्या वाढू शकते.
हम्म. बर.
तर त्यातला एक प्रयोग मी आता पहिले करतोय प्रेरणेने की मी मागच्या वर्षी साडेसातशे हेल्मेट्स वाटले होते, तीनशे रुपये फक्त घेऊन अठराशेचा हेल्मेट दिला होता.
हम्म. बर.
आता यावेळेस मी असं केलेलं आहे की एक हजार हेल्मेट वाटणार, तुम्हाला सगळ्यांना पण देणार, पण एकच अट आहे की त्यांनी शंभर टक्के वाहतूक नियम पाळले पाहिजे.
हम्म. वा.
आता त्या शंभर टक्के वाहतूक नियम पाळण्यासाठी जे जो क्रायटेरिया आहे तो मी देणार आहे, कॉलेजमध्ये आणून देईल. आणि आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे, सरांनी एवढ्या अ, का यांनी अ, कार्यक्रम घेतलेला, आयोजित केलेला आहे, तुमच्यासाठी आहे, हा आमच्यासाठी नाही आहे. आम्ही तर इथे बकबक करणार, पण ती बकबक तुमच्या डोक्यात घुसली पाहिजे, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही असे कार्यक्रम घेत राहणार, पण हे नागरिकांनी याला हे इम्प्लिमेंट केलं पाहिजे.
हम्म.
आम्ही बोललेलं किंवा आमची चर्चेतून तुम्ही काहीतरी घेऊ शकले पाहिजे, तेव्हा आमचं हे जे महत्त्व आहे ते सगळ्यांना पटेल आणि त्याचा फायदा होईल.